ठीक आहे, आता किशोररावांनी सांगितलं, तरतूद केली, सगळ्यांनी बाकड्या बाजवले. तुम्ही फार उत्तर समाधानकारक लोकांचं होईल, पण फिरवून फिरवून तुमचं उत्तर सुरू आहे. मी इंदू मिलचा प्रश्न उपस्थित केला, तुम्ही त्यावर काय म्हणालात की आम्ही हे युद्ध पातळीवर करू. तुमच्या उत्तरात आत्ता आलं. मला सांगा, 2023-24 मध्ये किशोरराव 55 कोटीची तरतूद केली ना, इंदू मिलवर 200 कोटीची तरतूद केली होती 2023-24 मध्ये, एक रुपया सुद्धा खर्च केला नाही तुम्ही, एक रुपया सुद्धा वर्षभरात. तुम्ही काय सांगताय, तुम्ही 55 कोटी दिलेत आणि सही झाली तर फार बाकडं वाजवायला सांगताय, आणि सहीच झाली ना अजून. जिथे बजेटमध्ये 200 कोटीची तरतूद आहे अध्यक्ष महोदय, इंदू मिलच्या कामाच्या संदर्भात 0 1 रुपया सुद्धा खर्च केला नाही अध्यक्ष महोदय वर्षभरात. आणि हीच अनास्था जर असेल, कथनी आणि करणी तुमच्या मनातली हे दिसते अध्यक्ष महोदय. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, तुम्ही ते चवदार तळ्याचं काम जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर कधी सुरू करताय हे सांगा ना तुम्ही. 2 महिन्यात, 30 दिवसात, 60 दिवसात सुरू करू असं सांगा आम्हाला, म्हणजे आमचा विश्वास बसेल आणि ते रेकॉर्डवर येईल. नाही तर हेच होईल, 200 कोटी दिलेत, 0 खर्च, काम कवडीचा नाही आणि भाषण सुरू, याला अर्थ राहणार नाही अध्यक्ष महोदय. म्हणून आमची विनंती आहे मंत्री महोदयांना, स्पेसिफिक या संदर्भातलं उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो प्रश्न विचारला त्याचं मी ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे की जो प्रस्ताव सामाजिक न्याय विभागाकडे आलाय तो 15 दिवसात हाय पॉवर कमिटीच्या समोर नेला जाईल, त्याला मंजुरी दिला जाईल आणि काम सुरू करण्यात येईल. मला एक फक्त विरोधी पक्षनेत्यांना अजून एक आठवण करून द्यायची आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलच्या सगळ्यांच्याच भावना या आदराच्या आहेत आणि म्हणूनच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठपुरावा करून लंडनला ज्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिला होते ते देखील स्मारक करण्याची ऐतिहासिक भूमिका जर कोणी घेतली असेल तर ती देखील सरकारनंच घेतलेली आहे. तसे प्रस्ताव असणं वेगळं आणि त्याच्यावर कार्यवाही करणं वेगळं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या प्रश्नांमध्ये राजकीय भाषणं होऊ नयेत. आम्ही अतिशय संवेदनशीलपणानं ह्या सगळ्या गोष्टींकडे सकारात्मक बघतोय.